भारत सरकारने बनवलेल्या नव्या अपघात वाहन कायद्याविरोधात टँकर चालक आणि वाहतूकदार आक्रमक झालेले आहे. पेट्रोल व डिझेलची वाहतूक करणारे टँकर चालक आणि वाहतूकदार दिनांक 1 जानेवारी 2023 पासून संपावर जाणार आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी संपूर्ण राज्याला इंधनाचा तुटवडा हा ओढावू शकतो. सरकारच्या नव्या कायद्यात अपघातात 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखापर्यंत दंडाची तरतूद आहे. सरकारचा हा नवीन वाहन अपघात कायदा अन्यायकारक असल्याची तक्रार संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. याच्याच विरोधात टँकर चालक वाहतूकदारांची भूमिका ही सकाळपासून पानेवाडी येथील इंधन डेपोमधून एकही टँकर इंधन भरलेले नाही. डीलरने देखील पानेवाडीमधून दिनांक 1 जानेवारी सकाळपासून पानेवाडी येथील इंधन डेपोमधून एकाही टँकरने इंधन भरलेले नाही व डीलरने देखील पानेवाडी डेपोमधून भरू शकलेले नाहीत. इंधन डेपो बाहेर टँकर चालक वाहतूकदार आक्रमक झालेले आहेत. दरम्यान टँकर चालक आणि वाहतूकदारांच्या संपामुळे दुपारनंतर पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आली होती. याचेच पडसाद भुसावळ शहरात रात्री उशिरापर्यंत हे जाणवले. भुसावळ शहरातील सर्वच पेट्रोल पंपावर ही अतिशय प्रचंड गर्दी झालेली होती. आपल्या आपल्या गरजेप्रमाणे या ठिकाणी वाहन चालक डिझेल व पेट्रोल हे आपल्या गाडीमध्ये भरून घेत होते. वाहनधारक अक्षरशः बॉटल्स व छोट्या बॉटलमध्ये देखील पेट्रोल घेऊन जाताना दिसून आले. या पेट्रोल घेत असताना नागरिकांची उडाली तुंबड ही निश्चितच आश्चर्य करणारी होती. यावेळी पेट्रोल पंप चालकांनीही गर्दी ही अनावर झालेली आहे. ये पंप पे इतनी गर्दी क्यों, पेट्रोल भरने वाले की, डीजल भरने वाले की?
ये अपना स्ट्राइक चालू है ना, इसलिए.
काय चालू है? तुमने आज गाड़ी में पेट्रोल क्यों भरा इतना सारा?
तो नहीं मालूम यार.
तुमने भरे क्यों पेट्रोल?
बोल रहे इसी के 3 दिन पेट्रोल पंप बंद रहेंगे बोले.
किसने बोला तुमको?
मेरे भाई ने बोला.
तर आज एवढे इकडे भुसावळमध्ये जी गर्दी आहे पेट्रोल पंपावर, तर तिकडनं असे मेसेज आलेले व्हॉट्सअपवर.
कुठून मेसेज आलेले आहे?
हां, की सदर ट्रकवाल्यांचा स्ट्राईक राहणार आहे 3 दिवसाचं, त्यामुळे ही गर्दी पूर्ण पेट्रोल पंपावर उमटलेली नागरिकांची.